त्या नाल्यात तुझ्या बाबा मार खाय.
बाबा कोणाचं कुणाचं बाबा?
आर माझ्या पोरांचा बाबा हिला नव्हे.
मग आता आईला बोलव, बाबा म्हणतोय.
नाही नाही, आईला बोलव, मला सगळे बाबा म्हणतात. नाही, माझं नावच बाबा आहे.
हा हा ठीक आहे, बोलव.
ए होई ग,
अरे सगळे तिला मम्मी म्हणतात. होय ग, तुझी बायको होय ती.
आ होई व म्हणलं, होई व.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार.
कार्यक्रम तुमचा अतिउत्कृष्ट वाटला.
वाटला.
अहो तुमचे गायक वगैरे चांगले आहे, ते वादी चांगलं आहे तुमचं.
वादका दुश्मन.
काय झालं?
आ वाद्य वाजवणारी पोर आहे.
हा वाजवणारे वाद्य सुद्धा चांगले आहेत.
हा.
आता कार्यक्रम तुमचा बरा वाटला.
बरा वाटला.
आता ही मुली बऱ्याचशाच आहेत दिसतात का?
अहो सोळा मुली आहेत त्या.
अरे बापरे, तुमच्या मुली आहेत का सगळ्या?
आता रो.
बरे, किती वर्षापासून पायवर करायला शिकल्या?
ए पाय वर कराय होती हो.
अहो नाच गायला किती वर्षापासून करायला शिकल्या?
अहो असं म्हणा.
अला ती पलीकडचे दोन पुरी नाचत होते, त्याच्याबद्दल मला जरा शंका आहे.
ते कस काय?
अरे त्यांना बरेचच मास्तर ठेवलं असेल त्यांनी तर.
ए मास्तर नव. अहो क्लास लावला होता.
हा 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 बरं बरं बरं. आता हे कुठं कुठे शिकायचं त्या?
होय. लंडनला.
काय राव बिन, अहो कशाला बिनकामाची इतक्या लांब पोरगी घालवली राव?
लंडन अमेरिका.
इथंच आम्ही लंडन धावलं असतं का नाही?
ए काय माणूस आहे हो?
अहो तसं नाही, आमच्याकडे
तेव्हा कुठलं लंडन दाखवायला लागलाय?
लंडन मध्ये कसं तुम्हाला काय कळलं काय बा? हे तुर्कस्तान, अरबस्तान, अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि मध्ये लंडन लोंबकळते.
ए
आणि नकाशातलं लंडन म्हणतो या. बरं बाई असू द्या.
अहो असं म्हणा.
सोळा मुली आहेत का?
सोळा मुली.
सरकारनं काय तुमची दखल घेतली का नाही?
नाही हो.
लॉकडाऊनमुळे त्यांच्या जरा दुर्लक्ष झालं असेल.
कशाचा?
उद्याच मुंबईला जाऊन तुम्हाला पारितोषिक मिळवून देतो.
पावलं त्याची म्हण आहे का नाही?
काय
देवाची करणी नारळात पाणी, तशी मला देवानं मुलं दिली.
हे का बे? ए देवाने मुलं दिले ती.
हा.
हा
मग
नवसान पुत्र प्राप्त होती तर का करण्यापती?
पती.
रातभर तुम्हाला झोपा नाही द्या आणि तुम्ही त्या देवाला कशा पाय बिनकामाचा दोषात घालतायचा?
हा. तर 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 मुलं हुयाला बी नशीब लागतं ती.
नवरा बायको लांब लांब झोप झोपून बघा बरं, नवरा देव काय मध्ये आणून मुलं टाकते हा आपण थोडक्यात आहे का तुम्ही बरेचच उत्पन्न काढले
नाही ना. नाही. हा थोडक्यात आहे तुझ्या.
नाही का तर? बरं मला सांगा, एवढी मुलं व्हायसाठी तुम्ही कोणचं खत वापरलं होतं?
ओ बॉर्डर खत वापरतात का?
काय झालं?
सांगा.
एका मुलाचा अभ्यास नाही तर बोरं जाऊ नये.
म्हातारा माणूस तू मागे राहत जा, तुला ह्याचा अभ्यास आहे नाही?
पोरं पोरं खतानं होत्यात. अरे काय कसा बोलतोय?
कसा बोलतो या?
त्याला काय कळतंय पोरांचा अभ्यास?
हो ना.
आता मी म्हातारा माणूस आहे,
म्हणजे तुम्हाला जास्त अनुभव आहे.
काय अनुभव काय राहिले का बघा यात.
तुम्हाला माहित नाही होय.
कशात
हा हो, सगळं सगळं गळून गेले राव,
गळून गेली म्हणजे?
मात सगळे गळून गेले. आता आता बघा खतं वापरून मुलं होत नाही, मलाही करायचंय.
बरं असू द्या. मग कशी होतात?
बाबा बाईने मेंढरे बसवली
हे
आल्या का म्या अजून हुंबऱ्यात आहे तर तू चुलीत लाकूड घालून मोकळा झाला. हा मेंढरे बसवली नव्हती मला माहित आहे.
आहे.
होय होय,
काय हो?
मेंढरे बसवली होती.
मेंढरे बसवली नव्हती.
मेंढरवाला बसवला होता का?
ए!
एकच आले मेंढर मला बसवला का नाही? काय काय बोलतोय?
हा
काय माणसं आहे तो?
काय बोलतोय बघा
ए, ए, ए बाबा ए, आई घातली मी मेंढर ऐकून माझी मी चूक केली आहे.
हा काय काय?
म्हणजे मेंढर जर इकली नसती तर तुला तिने बसवलं असतं होय. लगा, लगा, ही मार खायलाच बोलला ह्यो.
काय माणूस.
हा तू बोलणार आहे? थोर थोरला मुलगा.
हा कुणाचा?
ए कुणाचा?
अरे तुझ्या बाचा थोरला मुलगा आहे का नाही?
हा बाचा बाचा आणि सांगितलं बायला मी बाय म्हणा सोरला मला तुझा बाई
मग तो का ओरडतोय या? माझा
काय?
हो का चुकला असतं तर मी तुम्हाला आई सोडतो.
अगो बाई, पाहुणं फार गोड बोलता.
आम- आमच्या गावातला देव माणूस एवढाच.
तेवढाच
हा
बाई हा
पाहुणं मला तुम्ही आई समजता, ती कुणाची?
हो माझ्या पोराची
ए, पोरा घालता की टबऱ्यात नेऊन?
जा, तुझी पोर नदीत नेऊन पूर जा.
ए मुडद्या, हा
सोळा आहे ती माझीच आहे ती सोळा आहे.
हा काय नालायक म्हणतो माझ्या पोरांची आहे.
पोराची आई म्हणतो या नालायक कुठला,
हा आकलीचा भाग आहे गेला का तुला?
काय झालं? काय
तोंड फोडीन आता बोललास तर.
बेशरम.
काय
हा लाज नाही वाटत का?
पोरांची आहे म्हणतो. अरे माझी पोर उपलानी करतोस का?
तुझी पोरं उपळात हे, हे.
ए, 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 अरे लेकाने तोंड फुकटचं दिलंय, काय बोलायला लागलाय का नवरा?
हा काय मी बोलतोय?
काय नाही बोलायला लागलाय. बाई
हा पाया
बाई पाया पडतो सात वेळा, पण आता पडतो जाऊ. बाई बाई पाया पडतो बाई, पोरं सारे घेऊन आलोय, तमाशा ठरवाय बाई घेऊन आलोय, चुकलं असलं माफ करा बाई, पण आता पुरतं बाई बाई खाली बस, खाली बसा, खाली बाई पोरं घेऊन आलोय तमाशा ठरवायला बाई.
कुणाच्या? कशाला? हा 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 नवा पडेल काय?
बाई चुकलं माकलं असलं माफ करा बाई, सात वेळा पाय पडतो, पण आता पुरतं.
हा होय.
एक काम करूया, बाईचा कार्यक्रम बरा वाटला, पण बाईला वाटत असेल ती एकटीच भादरीन लय कलाकार आहे.
हा चांगलं वाटलंय. हा
तुमच्याबद्दल मी दोन शब्द सांगतो.
माझ्याबद्दल ए बाबा मी तुझ्याबद्दल सांगतो, मी तुझ्याबद्दल सांगतो की बाई बाई तुम्ही कोण आहात?
तुमच्याबद्दल हा सांग म्हणा पोरला.
तुम्ही जसं कलाकार आहे ना, आम्ही सुद्धा सगळी मंडळी कलाकार आहोत.
कलाकार आहात म्हणजे तुम्हाला काय येत?
हो हो अहो ये आल्याशिवाय इथपर्यंत आलोय का बाई? शाहीर घेऊन आलोय.
खरं
पाणी त्याला रंग कैसा तो जिसने मिलाया वैसा. पाण्यामध्ये रंग मिसळतात त्याप्रमाणे कलाकाराला वागावं लागतं. बाई माझा शाहीर घेऊन आलोय सोबत.
हो.
तुम्हाला जर आमची कला बघायची असेल तर मी सांगतो ते गाणं म्हणा.
कुठलं कुठलं गाणं पा पाहुणं जरा मला यायचो का म्हणलं तर बरं वाटेल हो.
राया मला पुढ्यात घेऊन जा.
ती-
तुझ्या घरातलं गाणं काढलं राया मला घोड्यावर घेऊन फिरा,
ए अवलाद आहे.
अरे आईला राया पुढे घेऊन निजल्यावर गप निजल का का
गोधडी पाक फाडून टाक.
नाही तर नाही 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 मग ते दुसरं गाणं म्हणताय का?
हा राया कुठला
तुझा ह्याच्यावर भरोसा आहे का?
काय?
तुझा कशावर भरोसा
ते काय गाणं आहे ते
आवा तुझ्यावर माझा भरोसा आहे का नाही माझ्यावर?
बाई? तुमच्याजवळ आम्ही दीड तास झालं येऊन, कमीत कमी चहाचं पाणी तरी तोंडावर फेकायचं.
अहो पांडव, पण मी म्हणते तुम्हाला काय पाजू द्या?
काय मूत पाहता दोघाचा उगाच.
नवा एवढ्या लांब मूत प्यायला घेऊन आलायस.
अरे मग आता काय पाहतो ते म्हणल्यावर काय वळखाय काय सांगायचं?
पावडं माझा पाजू का माझा माझा
आणि कोण थं- कोण थंड पेताय कोण?
आता?
गारव्याने लय कोमाट लागल हो,
बाई,
गारव्याने लय धडाचा लागेल का तू?
तुमच्याकडे माणूस की नाही, तुम्ही ते पाजा का नाही ते
हा हा मग कॉफी आणते. अहो पाहुणं बाबा काय का मी तुम्हाला चहा केला असता, माझा गॅस बी संपलाय
बर.
हा
आणि माझा इष्टू आहे का नाही, इष्टू बिघडलाय हो,
हा.
अहो अहो तुम्ही का काळजी करायला लागला?
त्याला जाळे आली हवा बसना.
स्टोचा एक नंबर डॉक्टर आहे मी.
हा डॉक्टर
ओ एक नंबर डॉक्टर.
हा.
पावडं अहो काय मग तुम्हाला येते दुरुस्त करा तू.
हा घ्या तुमच्या पोरी, पोरी काढा बाहेर.
हा कशाला बाहेर काढा?
अहो स्टोला काय झालंय सांगतो लगेच.
हा लगेच सांगा आणि मग लगेच तुम्हाला चहा कर.
बोलवा बोलवा पोलीस बाहेर.
हा अगं अशा उषा
बोलला काय काय
ए अशा उषा
आलाय म्हणा वशाने मी काश्या.
तसं नव्हे रे.
हा?
बाहेर या, नाही गावातून उपडील मिश्या.
काय रे फाकडे
या का, या का. ही उषा, हिचं नाव उषा.
बाई,
हा
हा?
आहे का मापाचे?
मग तुला ही पोरगा दिसतोय काय
आपल्या मापाचे आहे,
बाई?
हा
मला एक तुम्हाला म्हणायचं, आमच्या ग्रा आम्ही ग्रामीण भागात राहतोय आणि ग्रामीण भागात एक अशी आमच्यात पद्धत आहे, एखादी जर मुलगी आमच्या घरी पाहुणे होऊन आली तर तिची ओटी भरायची असते.
बर कसली आली वटी बरोबर आहे.
आता
आणि निशा निशा
ही कोण?
आता हिचं कशात काय भरायचं?
काय
ही निशा, मी वशा.
हा? आणि मी काय हा बाई, म्हणजे तुमचं तुमचा स्टोव बिघडलाय का?
नवा ये बघ लगेच जुळवताय नाही का? तर हो सांगा.
सांगतो लगेच तुम्हाला. अगं जुनाट झाला स्टोव तुझा तो बर्नल फुटलाय का पोरी, बर्नल फुटलाय का? यो यो बर्नल फुटलाय का पोरी, बर्नल फुटलाय का?
गोरख, हे सगळं तुला बर्नर फुटकं वाटायला लागले.
अरे काय येड्या, हे बर्नल बघून बोंबाललं मला फील करायचं देण्यात येईल,
तुला सकाळपासून असं का आलंय?
मलाच काय कळेना.
हे बर्नर बघूनच त्याला व्हायला लागले.
अगं बर्नल फुटलाय का पोरी, बर्नल फुटलाय का? हे पंप मारून मारून आता वायसर तुटलाय ग, पंप मारून मारून आता वायसर तुटलाय ग.
मारुनी मारुनी आता वायसर तुटलाय ग. पंप मारुनी मारुनी आता वायसर तुटलाय ग.
जुनाट झाला तो तुझा तो, जुनाट झाला तो तुझा तो बर्नल फुटलाय ग, पोरी बर्नल फुटलाय ग, बर्नल फुटलाय ग, पोरी बर्नल फुटलाय ग. पंप मारून मारून आता वायसर तुटलाय ग. पंप मारून मारून आता वायसर तुटलाय ग.
मारुनी मारुनी आता वायसर तुटलाय ग. मारुनी मारुनी आता वायसर तुटलाय ग.
तुझी दिसायला टाकी मोठी, राही ना कुठाही बाकी. दिसायला टाकी मोठी, राही ना कुठाही बाकी. आपल्या हाताने सारच भरणी, ए, आपल्या हाताने सारच भरणी. लोंढा सुटलाय ग, लोंढा सुटलाय ग, अगं लोंढा सुटलाय ग, पोरी लोंढा सुटलाय ग.
पाहुणं पंप लय भारी मारताय राव.
अहो बाई, लोंढा सुटलाय म्हणजे रॉकेलचा.
फडके आणू का धरायला?
रॉकेलचा, रॉकेलचा.
आवाज माझी फुटली हा.
पंप मारून मारून आता वायसर फुटलाय ग. पंप मारून मारून आता वायसर फुटलाय ग.
मारुनी मारुनी आता वायसर तुटलाय ग. मारुनी मारुनी आता वायसर तुटलाय ग.
चल चल बाबा. फाटी झालं की सारी काळी, तू वरती चढली डाळी. फाटी झालं की सारी काळी, तू वरती चढली डाळी. पुराच्या त्या वासानं ग, पुराच्या त्या वासानं बाप तुझं उठलाय ग, पुरी बाप तुझं उठलाय ग, यो बाप तुझं उठलाय ग, पुरी बाप तुझं उठलाय ग. ए, पंप मारून मारून आता वायसर तुटलाय ग. पंप मारून मारून आता वायसर तुटलाय ग.
कवी रमेश हात जोडी, राहू सुखात ही जोडी. कवी रमेश हात जोडी, राहू सुखात ही जोडी. करू नको तंटा सौदा मोठा, हे करू नको तंटा सौदा मोठा. मनाला पटलाय का कोणाच्या मनाला पटलाय का, मनाला पटलाय का कोणाच्या मनाला पटलाय का? ए पंप मारून मारून आता वायसर तुटलाय ग. पंप मारून मारून आता वायसर तुटलाय ग.
मारुनी मारुनी आता वायसर तुटलाय ग. मारुनी मारुनी आता वायसर तुटलाय ग.
तुला कशाला शोक जातो, तुला कशाला शोक जातो, बर्नल फुटलाय ग, पोरी बर्नल फुटलाय ग, बर्नल फुटलाय ग, पोरी बर्नल फुटलाय ग. ए पंप मारून मारून आता वायसर तुटलाय ग. पंप मारून मारून आता वायसर फुटलाय ग.
वा बाबा, वा पावडं.
होय, ही सगळी येडी आहे.
काय इडी आणि तुम्ही
हा, पैशाचा मालक तुम्हाला जी बिजारी भागवायचा ना तो मी आहे.
हा तुम्ही
माझ्यावर लगेच होऊ दे.
काय होऊ दे.
हा
काय पावडं ती काय काय म्हणते?
हा? अहो, आमच्या गावात मोठे शेट आहे ती.
हा शेट
सर्व एक नंबरचे मोठे शेट आहेत.
शेट पण कुठल्या बाजूच?
माझ्या डाव्या बघितलं.
लेखा काय बदल पाडायला तिच्यावर माझ्यावरनं आपल्या जुन्या पद्धतीचं गाणं होऊ दे.
कोणचं
कबूतर ज्या ज्या.
इकडे कबूतर ज्या ज्या म्हणायला लावतो, कबूतरच्या अगोदर पकोपस.
आणि तुका कबूतर आहेस का?
कबू माझी हे, माझी पकोपस मध्ये मी आहेतच वाढलो पाहिजे. अरे त्यांना गाणं कसं म्हणायला सांगायचं मी सांगतो.
हा.
अं,
ए!
पावणं
सूर काढतो का काय तू? का ह्या दाखवतोय
हा त्यांना गाणं सांगतो की थांबा, तुम्ही लगा लगे खोटं वापरलाय का बाई इकडे.
लगेच त्या का तुझा ओरडायला लागला.
काय हो?
आता मी तर कलाकार आहेच, तुम्ही बघितलं, हे सुद्धा एक नंबर कलाकार आहेत.
हा कोणचा
माझा
यांचा पहिला बाप बघायला पाहिजे होता तुम्ही.
माझा बाप पहिला तू होताच काय त्या वेळेला?
नवा याच्या बापाचा आवाज तुम्ही होता काय?
अहो नाही नाही नाही, ते सुद्धा कलाकार होते.
हा
नव नव गोरख, मला शंका यायला लागली यार.
काय
पहिला बाप बघाय पाहिजे तर बाप आहेच किती?
हा
तसं मला म्हणायचं नव्हतं, पहिल्या बापाची कला बघायला पाहिजे होती.
मग
माझ्या माझ्या सांगतोस का?
हा तू पुन्हा सांगायला लागलोय तुझ्याबद्दल बायला चार शब्द बोलून सांगतो.
आज मला वाटलं
सांग सांग.
ताटून उभा राहा.
काय चालतो
आता का ताटवाच्या नादाला लागलाय?
तुझी म्हणतोय की तुला का म्हणायला लागला की
हळकुंड एवढं राहिले या नवा असं रट्ट ताटवून उभा राहा. तर बाई हा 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 यात काय तर मॉडल आणि लई तमाशे धरल्या ते नुसता असा उभा राहा की का असं करून उभा राहिला.
हा
अरे चाटून म्हणतोय की
ही गडी आहे तवर तर असा उभा राहू नको. बाई त्यांच्याबद्दल मी दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे.
हा हा सांगा बरं.
तर याच ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनीनो,
चहा पाच तू सकाळी
नवा
हा तू काळजीच करू नको,
आणि नाश्ता पाहिजे ते माग माझ्याकडे, फक्त पैसे मला द्यायचं.
मला कळत नाही का? बर बर,
हा
मग असा पचका करीन पुन्हा दिसायचा सुद्धा नाही. तर याच ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनीनो,
भगिनीनो
मी एक दोन शब्द तुम्हाला माझे मित्र कैलासवासी बाजीराव फाळके,
एका कैलासवासी मला पहिलेच मारून टाकला तू.
लेका जिवंत आहे, जिवंत आहे तो.
हा जिवंत माणसाला कैलासवासी
नाही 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 आईला कैलासवासी म्हणलो काय? नाही नाही, हा माझे मित्र माननीय माननीय बाजीराव फाळके यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून,
पूज्य श्रद्धांजली मेल्यावर होत्या ती
अरे जायला असं झालं नाही नाही नाही, आदर सत्कार आदर सत्कार करून मी तुम्हाला एक दोन शब्द सांगतो.
माझ्याबद्दल.
हा तुझ्याबद्दल याच ठिकाणी खेळणे पाळणेवाले असतील,
आहेत काय आले ती
हॉटेलवाले असतील, मगा चहा घेऊन आले ते असतील, तर हात जोडून तुम्हाला विनंती आहे, या बाजारानं कोणाची उधारी केली असली तर येऊन घेऊन जावा.
सगळ्यांनी एक पैसे हा
तमाशा सुटल्यावर आम्ही निघून जाणार आहे.
मायला मी सगळ्या का चहावाल्याची सगळ्यांच्या उधारी करत फिरायला की
तरी मला मगाशी विचारत होतं, मेडिकलवाल्याने मगाशी विचारलं होतं, म्हणला माझ्यातनं एक सातशेच्या गोळ्या नेल्या तर पैसे तेवढे दे.
म्हणजे मायला ए अरे गोरख्या तू काय गावात मला फिरून देशील का?
नाही नाही नाही, दुसरं दुसरं गाणं म्हणाय तुम्हाला सांगणार आहे मी.
कुठलं वा?
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण गोपी गाणे आहे का नाही म्हणा.
बर बर बर. काय म्हणू?
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण गोपी गाणे आहे का नाही म्हणा म्हणा.
होय म्हणू. आणि मग तुम्ही काय करता?
मी सांगतो तुम्हाला, तुम्ही म्हणा तर.
तुम्ही पहिलं म्हणा.
बर.
बाई बोकाड सोड म्हणले की सोडायचं, कोणावर उडतंय काय विचारायचं नाही, कोणाला काही इसका देणार, सोड पेंड फोडून मोकळं व्हायचं.
हॅलो.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण गं उभी, राखण करते मी रावजी. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण गं उभी, राखण करते मी रावजी. रावजी हात नका लावू, पाहिल कुणीतरी. रावजी हात नका लावू, पाहिल कुणीतरी.
जावा झोपा, जावा जावा जावा, कंटा जावा.
बोल.
या असं गाणं म्हणल्यावर आमच्यात म्हाताऱ्या माणसाचं उठल टोक.
काय डोक्याचं नाव घ्या ना.
गाणं हेच म्हणायचं आहे,
हा
पण कसं
पण जे गाण्याचे बोल आहेत,
बोल हो.
तो का असा आहे म्हणा, तो का असा आहे
बोल बोल
गाण्याचे बोल शब्द
त्यांच्या
अहो शब्द म्हणा
हेच गाणं. अहो तेच हेच गाणं, पण हेच गाणं हिंदीत म्हणायचं आहे.
हिंदीत.
हो
आम्ही नाही येतो आम्हाला, आम्ही हिंदीत कसं म्हणणार?
येत नाही मग माझ्या मागं नुसतं म्हणा
त्यांच्या मागं नुसतं म्हणायचं.
तुमच्या माग.
म्हणा.
बर बर.
हे काय
अरे पावी खराब झाली म्हणून ती जिवाळ जिवाळ धावतोय.
त्या घेऊन दाखवून का
हा हा माझ्या माग म्हणा.
काय
हा म्हणती म्हणती.
सिरसू के खेत में कोण गे खड़ी,
मैं कोण गा खडी,
सिरसू के खेत में कोण गे खड़ी,
मैं कोण गा खडी,
तेरे नैनों की मैं गुलछड़ी,
तेरी नैनों के मैं गुलछड़ी,
तेरे नैनों की मैं गुलछड़ी,
तेरी नैनों के मैं गुलछड़ी.
सावरिया सावरिया, देखी तेरी बासरी न मैं तो उतानी पड़ी.
सावरिया सावरिया. अरे होळक्या तोंडाच्या, ए गोरख्या, ए भगुला नाकाच्या, काय रे
देखते रे बाप उतानी पडली
बाई
शेरसुकी खेत में पडली उठाली होय.
बर का बाई, मोठ्या नाकाचा म्हणू नका हो.
होय का नाही का? हा
हे बघा, ऊस किती जरी वाकडा असला तर रस वाकडा आहे का बाई?
नाही नाही.
असं का म्हणता सांगा बरं?
हा तर तर हा
हा अहो माणसानं विचार करावा, अंतस्थ आपल्या आपल्या मनाला.
काय
गडी नाकात असा आहे तर
काय काडी लागली
तसं नवले का ऊस रसे नस परी ढुंगा का बोलला अशी वरच्या सोंगा.
बघा नातू कुणाचा,
पुन्हा
कुणाचा?
त्याच्या आत्याचा.
माझ्या आज्याचा मी हायच की तू सांगाय कशाला पाहिजे?
बाईला कळावं म्हणून सांगायला लागलो.
सांग सांग.
बरं का बाई, पण एक काम करा, आता तुमची गाणी बरीचशी झाली.
काय हो काय नवा तुम्ही पैसे बिसे का दे तुमचा पैसे काय
पैसे ए, तुझ्या घरावरची कौल काढ, तुझ्या घरावरची कौल काढ,
पैसे पाहिजे
कौल काढून काय करू?
मोठा फुलाखाली घाल.
उलट फुलं काढली
अरे
गोरख, पैसे काढू काय
काय?
थांबे किस्तोडा होईल, गारव्याचा किस्तोडा होईल का बस.
गोरख? पैसे काढू काय?
तू एकच म्हण. मी म्हणतो आमच्या सेटला विचारतो, तुला मी म्हणलं का नाही
हा हा हम्म
पैसे देऊ का सेठ, पैसे देऊ का, तर मी तुला म्हणणार थांब आताच देऊ नको.
बर हा बर बर
काय
पैसे काढू का देऊ काय?
इसक देऊन काय तर तुडशील रे.
आज आज वायरलेस शॉर्ट होतील.
बर बर,
अ, मग तेच म्हणतोय, मला पण पैसे देऊ का म्हणा.
देऊ का? गोरख, त्यांना सांग माझा शर्ट आहे, पैसे देऊ का?
त्यांना सांग माझा शोट आहे म्हणा. हा
माझा शर्ट आहे, पैसे देऊ का?
तिथं का हात घालतो यार?
इथं चोर किस्सा आहे,
अरे चोर किसा बोंबल.
चोर किस्सा आहे.
बायला म्हणावं थोडा पैसे देऊ का म्हणावं.
हा गोरख, पैसे देऊ का?
बोल, देऊन टाक.
आईला पुचका करायला लागलाय काय? ए गोरख्या इकडे, गोरख्या इकडे, पैसे नाही बघून देतो म्हणायला लागलास मी.
अरे येडे, आपल्या जवळ माती खायला पैसा नाही, त्यांना गोड बोलून अनेक चार गाणे होत्या.
बाई.
मुली आता किती आहेत तुमच्या?
आहे की.
आहेत का? किती आहेत त्या?
होय, दहा बारा आहे ते.
भरवून घ्या, मुलींना भरवून घ्या ना.
काय बरोबर घ्या. अहो बोलवून घ्या म्हणा.
मुलीला भरवून घ्यायला मी म्हणतो चरित्र नाही काय.
नवरे काय बच्चा आहे ते.
बोलवून घ्या. असं करा, अजून एक चार गाणी होत्या, मग नंतर आपण झोपेला लागू.
हा कशाच्या?
करार लिहायचे हो, कार्यक्रम ठरवायला आम्ही.
हा करायचे नाव घ्या.
हा उद्या चार गाणी.
हो.
हा.